नमस्कार, तर आज आपण बनवूयात मस्त झणझणीत आणि साधी सिंपल मटण थाळी, ती पण अगदी चविष्ट. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. अर्धा किलो मटण स्वच्छ धुवून घेतले आणि त्याचे छोटे छोटे पीस करून घेतलेत. आता याच्यामध्ये एक चमचा आलं लसणाची पेस्ट, हळद पावडर आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं. थोडं पाणी घालून कुकरचं झाकण लावून चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या. गॅस मिडियम ठेवायचा आणि चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या. मटण शिजतंय तोपर्यंत आपण एक वाटण तयार करून घेऊयात. वाटणासाठी मी उभा चिरलेला कांदा घेतला आहे. फ्राय पॅन गरम करून त्याच्यामध्ये कांदा घालून घ्यायचा. कांदा थोडा वेळ चांगला परतून घ्यायचा. खडे मसाले घेते. पाच हिरवी वेलची, एक मसाला वेलची, एक चमचाभर काळी मिरी, सात ते आठ लवंग, एक चक्री फूल, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा शाही जिरं, अर्धा चमचा बडीशेप, दालचिनी. कांदा थोडासा भाजला की त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं, म्हणजे कांदा लवकर भाजतो. कांदा भाजताना त्याच्यामध्ये पाच सहा पाकळ्या लसूण आणि आलं घालून घ्यायचं. ते सुद्धा कांद्याबरोबर चांगलं भाजून घ्यायचं. कांदा थोडा भाजत आला की त्याच्यामध्ये सुकं खोबरं घालून घ्यायचं. मी ते चार मोठे कांदे उभे चिरून घेतलेले होते, त्याच्यासाठी एक वाटी सुकं खोबरं वापरलं आहे. खोबरंसुद्धा थोडा वेळ परतायचं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये खडे गरम मसाले घालून घ्यायचे. हे मसालेसुद्धा कांद्या खोबऱ्याबरोबर चांगले परतून घ्यायचे आणि तीन चमचे धणे घालून घ्यायचे. सर्व मसाले अगदी तांबूस कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे. आपल्या चॅनलवरती जेवणाच्या सिरीज चालू आहेत, त्याच्यामध्ये मी व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकारचे व्हिडिओ अपलोड करत असते. तर हे व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आपला रोजचा जेवणाचा प्रश्न असतो की जेवणामध्ये काय बनवायचं, तर हे व्हिडिओ बघून तुम्हाला नक्कीच आयडिया येईल की जेवणामध्ये काय बनवायचं. तर हे आपले व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. मसाला भाजल्यानंतर काढून घ्यायचा आणि थंड झाल्यावरती मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाल्याबरोबरच थोडी कोथिंबीर आणि पाणी घालून याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. कढईमध्ये तेल गरम करून बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा. मी इथे मोठ्या आकाराचे दोन कांदे बारीक चिरून घेतलेत. कांदा थोडा वेळ परतून घ्यायचा आणि मग दीड चमचा मीठ घालून घ्यायचं. मटण उकडवताना सुद्धा मीठ घातलेलं आहे, तर ह्याच्यामध्ये दीड चमचा मीठ घालून घ्यायचं. त्यानंतर एक चमचा आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट घालायची आणि दोन चिरलेले टोमॅटो घालून घ्यायचे आणि थोडा वेळ फोडणीमध्ये चांगले परतून घ्यायचे. फोडणी थोडा वेळ परतली की त्याच्यामध्ये मसाले घालून घ्यायचे. तीन चमचे मालवणी मसाला आणि हळदी पावडर घालून घेतले. मसालेसुद्धा फोडणीमध्ये खमंग असे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे.
मी इथे सुक्कं mutton आणि mutton रस्सा बनवणार आहे, तर मी एकच ग्रेव्ही करणार आहे, त्याच्यासाठी मी एवढा मसाला आणि मीठ घातलेला आहे. आता तयार केलेलं वाटण फोडणीमध्ये घालून घ्यायचं आणि पाच मिनटं स्लो गॅसवरती चांगलं हे वाटण परतून घ्यायचं. अगदी तेल सुटेपर्यंत हे वाटण चांगलं परतून घ्यायचं आहे. वाटण परतल्यानंतर त्याच्यामध्ये थोडं पाणी घालायचं आणि दोन तीन मिनटं चांगलं शिजू द्यायचं. दोन तीन मिनटं हे वाटण चांगलं शिजलं, ग्रेव्ही चांगली तयार झाली की याच्यातलीच थोडी ग्रेव्ही एका भांड्यामध्ये बाजूला काढून घ्यायची. याच्यातली मी अर्धी ग्रेव्ही एका भांड्यामध्ये काढून घेते. कुकरसुद्धा थंड झालेला आहे, तर मी झाकण काढून घेते. मटणसुद्धा चांगलं शिजलं आहे, तर याच्यातलं mutton मी कढईमध्ये घालून घेते. एका वाटणामध्ये एका ग्रेव्हीमध्ये आपले दोन पदार्थ अगदी मस्त बनून तयार होतात, ते पण अगदी चविष्ट. mutton घालून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करायचं आणि दहा मिनटं स्लो गॅसवरती हे mutton शिजू द्यायचं. आता जो मटणचा स्टॉक आहे त्याच्यामध्ये जी बाजूला काढून ठेवलेली ग्रेव्ही होती ती घालून घ्यायची आणि आपल्याला जेवढं पातळ घट्ट पाहिजे त्याप्रमाणे पाणी घालायचं. मिक्स करून स्लो गॅसवरती पाच मिनटं शिजू द्यायचं, म्हणजे आपला mutton रस्सा बनून तयार होईल. गॅसवरती मी भात बनवायला ठेवलं आहे आणि आता तांदळाची भाकरी भाजून घेते. आपण जर आधीपासूनच सर्व तयारी करून ठेवलेली असेल तर अगदी एक तासाच्या आतमध्ये आपण सर्व जेवण बनवू शकतो. भाकरी तव्यावरती घालून घेतली आहे. दोन मिनटं भाकरी एक साईडने सेकू द्यायची आणि मग वरून पाणी लावून घ्यायचं. थोडं पाणी सुकत आलं की नंतर भाकरी पलटी करून घ्यायची आणि दोन्ही बाजूने अलटून पलटून भाकरी शेकून घ्यायची. भातसुद्धा बनलेला आहे, तर भातावरती झाकण ठेवते. भाकरी अशी अलटून पलटून दोन्ही बाजूने सेकवून घ्यायची. भाकऱ्यासुद्धा बनलेल्या आहेत आणि mutton आणि मटणचा रस्सासुद्धा तयार झालेला आहे. वरून कोथिंबीर घालून घ्यायची. हे आपलं मस्त सुक्कं mutton म्हणून तयार झालेलं आहे. आणि हा मटणाचा रस्सा. चला तर या तुम्ही पण जेवायला, मी जेवण वाढते. हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या जेवणाच्या सिरीजसुद्धा तुम्ही नक्की बघा.
जेवणाचे व्हिडिओसुद्धा तुम्हाला नक्कीच आवडतील आणि व्हिडिओ आवडले ते जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आता आपण भेटू अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.